नांदेडमध्ये महावितरणचा अजब कारभार पाहायला मिळाला आहे नायगाव तालुक्यातील धनज या गावाची लाईट महावितरण कंपनीने एक महिन्यापासून बंद केली आहे गावातील काही वीज ग्राहकाने थकबाकी भरली नसल्याने महावितरणने मात्र संपूर्ण गावाचीच लाईट बंद केली आहे गावात लाईट नसल्याने गावकऱ्यांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागते विशेषतः पाण्यासाठी गावकऱ्यांची भटकंती होत असून विद्यार्थ्यांचे हाल होते आहे महावितरण कंपनीने किमान प्रामाणिक ग्राहकांशी वीज सुरू करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे धनंजय गावामध्ये आज कमीत कमीत पंचवीस तारखेपासून लाईट नाही मी वाय साहेबांना फोन केलं इंजिनर साहेबांना फोन केलं अभियंताला फोन केलं ते म्हणतात बिलं भरा लाईट चालू करू ठीक आहे बिलं भरले लोक त्या घरांना लाईट नाही मान्य करू शासनाचं जे आहे ते प्रमाणे पण आता गावामध्ये दहावीची परीक्षा चालू आहे तर लेकराला शिक्षणासाठी अभ्यास करण्यासाठी त्यांना ये नाही लाईट नाही तरी असं म्हणतात की प्रत्येक गावामध्ये लाईट आहे प्रत्येक गावामध्ये बिलं भरायचे आहेत लोक मुद्दाम या धनंजित लाईट कसं काय साहेब साहेबांनी इंजिनिअरनं कट केलेत हे आम्हाला मुद्दाम करा म्हणून केलेत आमचं हे म्हणणं आहे आणि एवढंच शासनाला विनंती आहे धनंजय गावची लाईट ताबडतोब दोन दिवसाच्या मधी चालू करावे नाहीतर अन्यथा रस्त्यावर येण्याची शक्यता आहे दोन दिवसाच्या नंतर अशीच विनंती आहे शासनाला ताबडतोब पैसे भरलेले आहेत काय लोकं त्यांच्याकडे पावते आहेत त्यांच्याकडे सगळं आहे त्यांच्या पण डी वाय साहेबाकडे सुद्धा सगळं आहे तर त्यांना फोन लावतर उचलत नाहीत खासदारला फोन लावतरी उचलत नाहीत आमदारलाही उचलत नाहीत आम्हाला कोणी वाली नाही या धनंदगावाला महाराष्ट्र शासनाला सांगतो की आम्हाला दो येत्या दोन दिवसात लाईट चालू करून द्यावी ही सम विनंती आहे काय माझे नाव आदिती लोकडेश्वर सूर्यवंशी मी येतात दहावीत शिकत आहे गाव धनंज जिल्हा नांदेड तालुका नायगाव आमच्या गावात एक महिना झाला लाईट नाही बारावीचे पेपर झालेले आहेत आणि आता दहावीचे काही झालेत काय बाकी आहेत लाईट अभ्यास करण्यासाठी लाईट पण नाही आणि दुपारी अभ्यास करावा म्हटलं तर शेताकली बारा वाजता लाईट येते आणि पाणी भरण्याकरिता तिकडे जावं लागते आणि रात्री करावं म्हटलं तर लाईटीचा प्रॉब्लेम मी शासनाला एवढीच विनंती करते की आमच्या गावामध्ये विद्युत पुरवठा ही एवढी नमृत अमृत अमृता सुरुवाती राणा धनंज तालुका नायगाव नांदेड मी तर दहावीमध्ये मध्ये शिकत आहे बारावीचे पेपर झालेले आहेत दहावीचे पेपर चालू आहेत दहावीचे पेपर पण पन... झालेले आहेत पण काही राहिलेले आहेत तुम्ही सांगा आमच्या हो गावामध्ये लाईट नाही आम्ही अभ्यास कसा करावा शाळेमध्ये जाता हो रोज शाळेमध्ये अभ्यास करतो परंतु अजून शाळेमध्ये करले केले तरी पण अजून घरी पण करावं लागेल ला। ना मग घरी कसा करावा अभ्यास शेतामध्ये लाईट येते बारा वाजता तिथून पाणी आणावे म्हणलं तर दिवस आम्हाला दिव दिवसाचा टाइम आम्हाला पुरत नाही मग रात्री अभ्यास करावा म्हणलं तर प्रॉब्लेम असते लाईट कारण कशाची प्रॉब्लेम असते लाईट नाही म्हणून लाईटची प्रॉब्लेम असते मग लहान घरामध्ये लहान थोर असतात त्यांना झोप येत नाही मच्छर चावतात पाणी नाही आंघोळ करायला पाणी नाही जावं तर शाळेला जायचं जायचं शाळेला म्हणलं तर कसं जायचं शाळेला गाडी बांधून जायचं आमचं गाव काही खेडा आहे आमच्या गावामध्ये काय लाईट नाही लाईट खेडा आहे म्हणून काय कोणी लक्ष द्यायचं नाही काय शासनाला इतकी विनंती आहे की आमच्या गावामध्ये लाईट पुरवठा नाही लाईट पुरवठा नाही विद्युत पुरवठा नाही याची तुम्ही लाईट विद्युत पुरवठा करावे आमच्या गावामध्ये आज चाळीस डिग्री तापमान असताना सुद्धा लाईटचं प्रॉब्लेम असल्यामुळं लाईट आज पंधरा दिवस झालं इट कट केली आहे आणि मी स्वतः साडेचार हजार रुपये भरून आत्ता माझ्याकडे पावती आहे तरी लाईट आमच्याकडं अजून टाकायला तयार नाहीत कोणी बघाय शासन तही तयार नाही आमच्याकडं तरी एवढं आम स्वतंत्र भारत असूनसुद्धा आमचं गाव निवळ तंडेच्या पलीकडं असून आमच्या गावामध्ये एवढी अवस्था आहे लाईट तर नाहीच रस्ता नाही काहीच नाही तरी आम्हाला एवढी तरस दंत असत असता वेळेस गाव आमचं तरी एवढं त्रास सहन करावं लागत आहे आणि बंद मीटर मीटर भरलं नसल्यामुळे बंद केले आम के तरी आमच्याकडे पन्नास कलेक्शन चालू असता वेळेसुद्धा आम्ही भरून भरूनसुद्धा लाईट बंद आहे सर आमची लाईट भरल्या कलेक्शन आता काही लोक आमचे कमीत कमीत एक लोक आम्ही मीटर चालू आहे समजा लाईट बिल भरलं भरून भरल्यामुळे बी अजून बंदच आहे सर आमच्याकडं म्हणा आहे की सर आम्हाला जाणं तुम्ही जे चालू आहे त्याला चालू लाईट ठेवावं आणि जे बंद असतील त्याने शासनाने निर्णय घ्यावं सर त्याचा आम्ही काय आम्ही काय जबाबदार दंड पावती फाडव त्यानं काय करू त्याच्या मार्गाने फक्त आम्ही तर लाइट गाव माझा करिता तानाजी शेळगावकर नांदेड